महिला Naga Sadhu यांचे जीवन कसे असते? मासिक पाळीमध्ये त्या कसे आचरण करतात? नागासाधूंच्या रहस्यमय जगाविषयी तुम्ही ऐकले असेलच, परंतु महिला नागासाधूंविषयी फार कमी लोकांना माहिती असावे. सुरुवातीला महिला नागासाधूंना महाकुंभ मेळाव्यामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी विरोध झाला होता, परंतु दोन हजार तेरामध्ये महिला नागासाध्वींना स्नान आणि आखाडा बनवण्याची परवानगी देण्यात आली. महिला नागासाधू बनण्यापूर्वी महिलेला हे सिद्ध करावे लागते की तिला कुटुंब आणि समाजाशी कोणताच मोह नाही, ती फक्त देवाच्या भक्तीमध्ये राहण्यास तयार आहे. या गोष्टीचा शहानिशा केल्यानंतर महिलेला नागासाधू बनण्याची दीक्षा दिली जाते. महिला नागासाधूंशी संबंधित काही रोचक गोष्टी बघूया. एक, महिला नागासाधू बनण्यापूर्वी महिलेला सहा ते बारा वर्ष कठीण तपश्चर्य, ब्रह्मचर्य पालन करावे लागते. त्यानंतर गुरु त्यांच्या या नियमावरती संतुष्ट होतात आणि दीक्षा देतात. दोन, महिला नागासाध्वी होण्यापूर्वी आखाड्याचे साधू संत त्या महिलेच्या कुटुंबाची सर्व पडताळणी करतात. तीन, महिलेला नागा बनण्यापूर्वी स्वतःचेच पिंडदान आणि तर्पण करावे लागते. चार, महिला नागासाध्वी झाल्यानंतर आखाड्यातील साधू संत यांना माता म्हणतात. महिला नागासाधू न शिवलेले कपडे परिधान करतात, ज्याला गणती असे म्हटले जाते. नागासाधू होण्यापूर्वी स्त्रीला सहा ते बारा वर्ष ब्रह्मचर्य पाळावे लागते. जेव्हा स्त्रिया हे करतात तेव्हा त्यांच्या स्त्री गुरु यांना नागासाधू बनण्याची परवानगी देतात. महिला नागासाधू पहाटे नदीत स्नान करतात. यानंतर महिला नागासाधू ध्यान आणि करतात आणि त्यानंतर दिवसभर देवाचा जप करतात. सकाळी उठून महादेवाची पूजा करतात आणि संध्याकाळ झाल्यावर दत्तात्रयांची पूजा करतात. महिला नागासाधू पुरुष नागासाधूंपेक्षा वेगळ्या असतात. ती दिगंबरा राहत नाही. ते सर्वजण भगवे रंगाचे कपडे घालतात, पण ते कापड शिवलेले नाही. त्यामुळे त्यांना मासिक पाळी दरम्यान कोणत्याही समस्या येत नाहीत. नागासाध्वी Kumbh Mela त सहभागी होतात. जेव्हा महिला नागासाधूंना मासिक पाळी येते तेव्हा त्या गंगा किंवा संगमात स्नान करण्याऐवजी स्वतःवरती गंगाजल शिंपडतात. हे पवित्र स्नानासारखे मानले जाते. मासिक पाळीच्या वेळी महिला नागासाधू त्यांच्या छावण्यांमध्ये स्नान करतात. त्यांच्यासाठी एक वेगळा माईबडा बनवला जातो, जिथे ते त्यांच्या धार्मिक आणि शारीरिक स्वच्छतेची पूर्ण गुप्ततेने काळजी घेतात.
या काळात ते देवाची पूजा किंवा स्पर्श टाळतात. तथापि ती ध्यान आणि नामजप करून त्यांची साधना सुरू ठेवतात. महाकुंभात महिला नागासाधूंची भूमिका. महाकुंभात पुरुष नागासाधूंनी स्नान केल्यानंतर महिला नागा Sadhu पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. त्यांची उपस्थिती आणि आचरण या कार्यक्रमात महिलांच्या आध्यात्मिक योगदानाचे प्रतीक.